हा समोर.
आवडी चँनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण विशेष कार्यक्रमासाठी या ठिकाणी हजर झालेलो आहोत.
शुभेच्छा देण्यात येणार आहे.
मॅडम इथं.
गवळी सर, आपलं सहर्ष स्वागत.
हो मॅडम, ते सत्कार करा. परत एकदा शाल घाला. चालू दे. हा, नारळाला हात लावा. ओके, ठीक आहे, करा बंद.
हा, ओके.
ओके. जिल्हा परिषद शाळा नंबर 3च्या मुख्याध्यापिका सौ कमल दीपक कोडग या सेवानिवृत्त होत आहे.
थांबा, चालू आहे लाईव्ह.
त्यानिमित्त आमचा सेवानिवृत्त ग्रुप, शिक्षक ग्रुप व त्यांच्या मित्रमैत्रिणी, आप्तेष्ट या ठिकाणी सेवानिवृत्त कार्यक्रमाला आलेले आहेत. त्यांच्यातर्फे त्यांचा सत्कार केला जात आहे. Okay, very nice, very nice.
हा, सांगा मोबाईल. सर.
वारंवारच्या व्हिडिओमध्ये या लोकांचा परिचय आहेच आपणाला.
नाव ऐका.
कोणत्याही अक्षराला काळा मात्रा नाही, वेलांटी उकार अनुस्वार नाही. ते एका फुलाचं नाव आहे, ते माझ्या पत्नीचं नाव आहे कमल.
जवळ घ्या, जवळ जवळ घ्या, जवळ माईक जवळ घ्या.
कापसे मॅडम या दाम्पत्याचा सत्कार करत आहेत.
चला, एकच मिनिट. चला मॅडम.
शिवाजी ढोले.
हा समोर सर.
माऊली भजन संस्थापक सपकाळ सर.
एकच मिनिट.
परागचा मित्र परिवार.
ओके.
सर, आपलं सर्वांचे स्वागत आहे.
असतो तुम्हाला 8 रुपयाला एक.
सागर.
ओके.
सर, तुमचं झालं की लगेच खाली घ्या.
Okay okay okay.
झालं की खाली घ्या मोबाईल. बघा, चला.
हाय हाय हाय. अहो, असं असं. अहो, व्हिडिओ करायला लागलो. अहो, व्हिडिओ करायला लागलो. ए एक एक.
हो, जरा आवडतो द्या. हे दादा, तू तिथे जा. मॅडम, एक मिनिट थांबा.
ओके, ओके, घ्या ना. अहो, असं.
हो, हे ते करू नका, मला सांगा.
कुठे गेला आमचा?
येत नाही तर कसं बोलवतोय सर? हा, समोर.
ओके. अहो, हे कोण काढायचं?
आता मोबाईल एखादा राग आला तर फेकून देईन देणार. वर या, वर या.
आता पळवायचं वय राहिलेलं नाही.
मग फेकून देतो म्हणलं, मग शांत बसा. या इथं उभं राहा. एवढं मानानं आम्ही सांगतोय तर तुम्हाला त्याची ही किंमत नाही.
ओके.
तुम्ही बाहेर आणि मी आत.
बस का?
पोट पुन्हा दिसतंय सांग. आत वडाय बरं.
थांबा. द्या सरांचा मोबाईल द्या. त्यांचं शूटिंग करतो मी. हा, आहे का नाही? समोर. चला, अजिंक्य खोत.
सहर्ष स्वागत. तांबोळी सर, आपलं देखील सहर्ष स्वागत.
दादा, जरा मागे सरका. हा, ओके. चला, पुढे या. चला. दादा, समोर. चला.
सर, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. कॉलनी परिवार.
Thank you. चला, नेक्स्ट. चला सर. एकच मिनिट.
कोडक मॅडम व कोडक सरांच्यावर होत आहे.
जाऊन या, जाऊन.
धन्यवाद.
एकच मिनिट. चला, या.
समोर. चला, thank you. Next, तू माझ्याकडे बघ. हा समोर. त्याचा ड्रेस व्यवस्थित करा बाळा. हा ओके. हा समोर इकडे बघ. एक मिनिट, तो बुके जरा ठेवा.
ओके.